या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेचे सर्व अहमदनगर जिल्हा नेवासा तालुक्याचे समस्त पदाधिकारी, लहू सैनिक, माझे बांधव सर्व आंदोलन करते. या आंदोलनाला समर्थनार्थ पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले सचिन दादा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी आपल्या नेत्यांच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून आपला पाठिंबा समर्थपणाने या आंदोलनकर्त्यांच्या पाठीशी उभा केला आणि या कणगरे कुटुंबाला न्याय मिळावा ही भूमिका या ठिकाणी विशद केलेली आहे. जवळजवळ या संपूर्ण प्रकरणामध्ये उचित कार्यवाहीच्या दृष्टीनं उचित पावलं आज पडायला लागलेली आहेत आणि आजचा दिवस मला वाटतं की गेल्या 2018 पासून तर आज आपण न्याय घेतल्याशिवाय घरी जाणार नाही ही भूमिका या ठिकाणी करतो आहे. आज रास्ता रोको करत असताना मग बँकिंगच्या व्यवहाराच्या काही कॅशच्या गाड्या या ठिकाणी अडलेल्या आहेत. काही विद्यार्थ्यांना परीक्षेच्या अनुषंगाने काही प्रवास करायचा आहे आणि म्हणून प्रवाशांची गैरसोय होऊ नये, प्रशासनाला जाब विचारत असताना सामान्य नागरिकांना त्रास देणं हा आंदोलनकर्त्यांचा लहुजी शक्ती सेनेचा उद्देश नाही आहे. इथल्या व्यवहाराला, विद्यार्थ्यांना अडथळा आणणं, त्यांना त्रास देणं हा आमचा उद्देश नाही आहे. या आमच्या जीवन मरणाच्या प्रश्नाकडे प्रशासनाचं लक्ष जावं याच्यासाठी हा प्रयत्न होतात. म्हणून सन्माननीय तहसीलदार महोदयांशी बोलणी झाल्याप्रमाणे हे आंदोलन या ठिकाणी रास्ता रोको सुरू झालेलं आहे. पण रास्ता रोको करत असताना प्रवाशांची आम्ही अडचण दूर करत असलो तर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आणि आदरणीय मानेजी जे मंडळ अधिकारी आहेत प्रशासनाचे, त्यांना विनंती करतो की हे आंदोलन सुरू झालेलं आहे. इतर रास्ता रोको हे केल्याच्या नंतर थांबत असतात, मात्र आम्ही सर्व आंदोलनकर्ते आंदोलन सुरू झालेलं आहे. रस्त्यावरून प्रवाशांची अडचण दूर जरी करत असलो तरी हे आंदोलन सुरू झाल्याच्या नंतर जर आज न्याय मिळाला नाही तर पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, ही या ठिकाणी माझी कळकळीची विनंती आहे की आपल्याला कायदेशीर मार्गाने जो ज्या पद्धतीने कार्यवाही करायची असेल ते करा. आम्ही त्या कायदेशीर कार्यवाहीला सामोरं जाण्यासाठी सज्ज आहोत. कारण आमच्या 72 वर्षाची शकुंतला माय त्या ठिकाणी मरणावस्थेत त्या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहे आणि म्हणून आम्हाला नाईलाजानं आज जर मार्ग निघाला नाही तर नाईलाजानं आम्हाला सन्माननीय तहसील महोदयांच्या कार्यालयामध्ये हे सर्व आंदोलन करते बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहे. हा एक संदेश वजा इशारा वजा विनंती मी या ठिकाणी प्रशासनाला करतोय. एवढ्यावरच थांबत नाही. या ठिकाणी जर प्रशासनाने आडमुठेपणाची भूमिका घेतली आणि आम्हाला या आंदोलनातून उचलून जेव्हा तहसील कार्यालयातून उचलून जर आम्हाला पोलीस स्टेशनला डांबलं तर आमचं हे आंदोलन त्याही ठिकाणी सुरू राहणार आहे आणि हे ते जेलभरो आंदोलन राहणार आहे. आणि यातून जर महाराष्ट्राभर आंदोलन सुरू झालं, महाराष्ट्राभर लहुजी शक्ती सेना रस्त्यावर उतरली तर त्याची सर्वस्वी जबाबदारी तिथल्या.